News24 Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
ओतूर टोलनाक्यावरील अपघातात आढळून आले की पिकअप गाडीतून एक नाही, दोन नाही, तर तब्बल 50 महिला प्रवासी रोज रोजगारासाठी ये जा करत असल्याची धक्कादायक बाब ही समोर आली आहे. सुरक्षिततेच्या दृष्टीने ही परिस्थिती अत्यंत गंभीर असल्याचे सामाजिक कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिकांनी नमूद केले. याबाबत प्रतिक्रिया देताना अजिंक्य घोलप म्हणाले की महिलांना रोजगार मिळणं ही अत्यंत आनंदाची बाब आहे, मात्र त्यासाठी जीव धोक्यात घालावा लागतोय ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन त्यांच्याच परिसरात त्या महिलांना रोजगार निर्माण केला तर पिकअप गाडीत इतक्या महिलांची वाहतूक होणार नाही. पिकअप गाडीतून होणाऱ्या महिलांची वाहतूक ही कायद्याच्या आणि मानवी सुरक्षिततेच्या दृष्टीने पूर्णपणे विरोधात आहे. तर सुनीता बोराडे यांनी सांगितले की घर चालवण्यासाठी महिलांना काम करणं भाग आहे, पण सुरक्षित वाहन उपलब्ध नसल्याने अशा गाड्यांवर अवलंबून राहावं लागतं. शासन आणि स्थानिक प्रशासनाने महिलांना स्थानिक पातळीवर रोजगार निर्माण केला तर असा प्रवास त्यांना करावा लागणार नाही. या घटनेमुळे महिलांना सुरक्षिततेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून प्रशासन काय भूमिका घेते याकडे सर्वांचं लक्ष लागले.
खरं तर साहेब, ही अतिशय दुर्दैवी घटना आहे की रोजच्या प्रमाणे आमच्या महिला या रोजगाराच्या निमित्तानं असेल, त्या ठिकाणी शेती कामाच्या निमित्तानं असेल, त्यांना रोज सकाळी यावं लागतं. ही फार दुर्दैवी घटना आहे, कारण पहाटे 3-4ला उठायचं, घरचं काम आवरायचं, मुलाबाळांचं आवरायचं. आमच्या आदिवासी भागात पाण्याचा प्रश्न आहे, लांबून कुठेतरी डोक्यावरचा हंडा आणायचा, घरचं काम आवरायचं, 6ला गाडी येते, त्या गाडीत बसायचं आणि अगदी मेंढरांसारखं 40-40, 50-50 महिलांना एकत्र त्या ठिकाणी यावं लागतं. थंडी असू, उनवारा पाऊस असू, आमच्या प्रत्येक माता भगिनीला त्या ठिकाणी कामाला यावं लागतं. खरोखर मनाला प्रश्न पडतो साहेब, का ही पद, ही सत्ता ही कशासाठी आहे? रोज उठायचं, कामाला यायचं, तेव्हा कुटुंब चालवायचं. 200-300 रुपयाच्या मजुरीसाठी आपला त्या ठिकाणी जीव त्या ठिकाणी आज आपण पाहिलं, आम्ही सगळ्या कुटुंबांना त्या ठिकाणी सदस्य त्या कुटुंबातले आहेत, आम्ही भेटी देतोय. कुणाच्या डोक्याला लागलंय, कुणाचा पाय मोडलाय, कुणाचा हात फ्रॅक्चर झालाय. अतिशय अतिशय म्हणजे दुःखाची घटना आहे. आणि तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, रोजगाराचा प्रश्न निवडणुका आल्या की त्या ठिकाणी समोर येतो. आमच्यासारखे मंडळी या ठिकाणी येऊन स्टंट करतात, भेटीगाठी घेतात, फोटो व्हिडिओ व्हायरल होतात, पण याच्या पलीकडे हा प्रश्न सुटण्यासाठी एकही माणूस प्रयत्न करत नाही. त्याच्यात मी देखील आलो, आम्ही सगळे मंडळी आलो. आणि हे प्रश्न भविष्यात सोडवायचे असतील तर राजकारण बाजूला ठेवून, हे स्टंट हे सगळं बाजूला ठेवून सगळ्या समाजाने एकत्र आलं पाहिजे. आमच्यासारखा कार्यकर्ता जर बोलायला गेला तर त्यावेळेस प्रश्न त्या निमित्तानं हे विरोधक त्या निमित्तानं तिथं प्रश्न उपस्थित करतात. पण आज हे रस्त्यावर जीव जातात, आज रस्त्यावर अपघात होतात, आज रस्ते एका बाजूला चांगले होतात, एका बाजूला विकास होतो आणि दुसऱ्या बाजूला मात्र आमच्या सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबातील या माणसांचे जीव त्या ठिकाणी जातात. याला कधीतरी न्याय मिळेल का? आणि याला काही कोणत्याही एका माणसाला मला दोषी धरायचं नाही, परंतु जे ज्या माणसांनी इथं पदं भोगली, ज्या ज्या माणसांनी या सत्तेमध्ये काम केलं, या सगळ्यांना त्या निमित्तानं मला दोषी धरायचंय का? चाललंय काय? माणसाचा जीव आज एवढा रस्त्यावर जायला लागलाय, एवढा स्वस्त आहे का माणसाचा जीव? आज त्या ठिकाणी या कुटुंबांची अवस्था पहा, जे आमचे या ठिकाणी कुटुंबातले सदस्य आलेत, काय चूक आहे हो? आमची बाई त्या ठिकाणी रोजगाराच्या निमित्तानं कामाला आली, तिने कुटुंबाचा आधार बनून त्या निमित्तानं तिने आपलं व्रत स्वीकारलं, याच्यामध्ये त्या बाईची चूक आहे का या कुटुंबातल्या सर्वसामान्य माणसाची चूक आहे? चूक नेमकी कोणाची? ही चूक या व्यवस्थेची आहे. जर आपल्याला एवढ्या वर्षामध्ये देश स्वतंत्र होऊन किती वर्ष झाली, आम्हाला सध्या रोजगार उपलब्ध करून देता येत नाही. आमच्या महिलांना थंडी गारठ्यामध्ये आज इकडे दुसऱ्याच्या बांधावर यायला लागतं. आज एवढी शेत जमीन त्या आदिवासी भागामध्ये पडली, आमच्या डोळ्यासमोर पाणी आहे साहेब, सगळी धरणं आदिवासी भागामध्ये झाली, आमच्या जमिनीला पाणी आजपर्यंत का पोहोचलं नाही? आमच्या बाईच्या डोक्यावरचा हंडा का उतरला नाही? याचे प्रश्न कोणाकडे नाही साहेब. डोळ्याने आतमध्ये जाऊन पहा, अक्षरशः वाईट वाटतं. जिथं माझी आई, माझी बहीण त्या ठिकाणी तिथं पडली असं मला त्या निमित्तानं वाटतं. हा प्रश्न सोडवायला साहेब कुणी येणार नाही. आज घटना झाली, 100 राजकारणी येणार इथं साहेब, पण प्रश्न सोडवायला कुणी येणार नाही. ज्याच्यात खरंच तळमळ आहे त्यांनी ही जबाबदारी आज घेतली पाहिजे. एवढा प्रश्न त्या निमित्ताने या व्यवस्थेला मी करतो. आणि आपल्याला विनंती आहे साहेब का भविष्यामध्ये हा जो काही आणि माळशेजचा जो पट्टा आहे त्याच्यामध्ये जे अपघाताचं प्रमाण आहे, रस्ता अगदी कॉन्क्रीट केलाय शासनाने, पण त्या कॉन्क्रीट रस्त्यावर मात्र नाहक बळी त्यांना जात सुटलेत. रस्ता त्या ठिकाणी आपण समृद्धी महामार्ग पाहिला, किती चांगल्या उपाययोजना केला, अपघाताचं प्रमाण सरकारने ओळखलं आणि त्यावर त्या निमित्तानं उपाययोजना केल्या. तशी आमची या व्यवस्थेला मागणी आहे, जो आमचा आणि माळशेजचा हा जो काही रस्ता झालाय त्याला अपघात वेळोवेळी होत आहेत, अनेक चांगली चांगली लोकांना अपघाताला बळी पडलेली आहे. त्याची उपाययोजना स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, स्थानिक सरकार असेल, सत्तेच्या माध्यमातून आपण सोडवा आणि आमचा महत्वाचा रोजगाराचा प्रश्न सोडवला तर निश्चितप्रमाणे हे जे बळी जात सुटले हे प्रशासनाचे बळी, हे स्थानिक व्यवस्थेचे बळी आहेत, ते बळी त्या ठिकाणी थांबल्याशिवाय राहणार नाही.
खरं तर आज आमच्या आदिवासी भागातून जे बनकर फाट्यावर ओतूर ह्या ठिकाणी जे महिला कामासाठी रोजगारासाठी येतात त्यांचं खरं तर दुर्दैवी घटना ह्या ठिकाणी खरं तर ओतूर ह्या ठिकाणी झाली. म्हणजे अक्षरशः खरं तर असं वाटतं की आमच्या आदिवासी भागातील महिलांच्या, आमच्या मुलांच्या, आमच्या माणसांच्या पाचीवर संघर्ष पुजलाय का काय झालाय. म्हणजे जन्माला आल्यापासून जर संघर्ष करायचा असेल तर मग आमच्या महिलांनी सकाळी 3 वाजेपासून उठतात आमच्या महिला, घरात सगळं आवरून, मुलांचं आवरून, घरातलं आवरून जर रोजगारासाठी जर बाहेर पडतात तर गेले 25-30 वर्ष जे लोक राजकारणात आहेत त्यांनी आमच्या महिलांसाठी आपल्या स्थानिक ठिकाणी, गावा ठिकाणी का उपलब्ध केला नाही, हा खरं तर मला त्यांना प्रश्न आहे.
की आपल्या महिलांचे एवढे कष्ट आहेत, आपल्या महिलांना आपल्याच गावात का रोजगार उपलब्ध केला नाही? आज माझ्या महिला खरं तर माऊली हॉस्पिटलमध्ये महिला आमच्या खरं तर बेडवर तडफडत सुटल्यात. आमच्या महिलांचा हा संघर्ष खरं तर हा थांबवला पाहिजे. आणि जे स्थानिक असतील, राजकारणी असतील, आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील, यांना माझी विनंती आहे की आदिवासी भागामध्ये जे धरणं आहेत त्या धरणांमध्ये खरं तर पोटबंधारे झाले पाहिजेत, ही खरं तर माझी विनंती आहे. आणि माझ्या आदिवासी भागातील महिलांना त्यांच्या गावात आणि त्यांच्या शेतातच रोजगार उपलब्ध झाला पाहिजे.